नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. ड्रेस घातल्यावर आपल्याला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळतो. बरेच जणी ड्रेसवरती नेहमीच लेगीज यूज करतात, पण लेगीजमध्ये प्रत्येकीला कम्फर्टेबल वाटते असे नाही. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या हाय डिमांडिंग असलेले कॉटन कुर्ती सेटचे ब्युटिफुल डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा डिझाईनच्या कॉटन कुर्ती सेट खूपच फॅशनमध्ये आहेत. अतिशय सुंदर आणि डिझाईन्समध्ये ह्या कुर्ती सेट मार्केटमध्ये पाहायला मिळतात. Floral print, Kalamkari print, batik print, block print अशा वेगवेगळ्या ट्रेंडी प्रिंटमध्ये आणि डिझाईन्समध्ये ह्या कुर्ती सेट बनवलेले आहेत. कॉलेज वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्ही असे कॉर्ड सेट देखील घेऊ शकता. ह्यामध्ये फ्रेश कलर्स आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. कॉलर नेक, व्ही नेक पॅटर्नच्या या ट्रेंडी कुर्ती तुम्हाला घातल्यावर तितक्या स्मार्ट, सुंदर आणि एलिगंट लुक देतात. ह्या कुर्तीज बजेट फ्रेंडली असून ह्याची प्राईस अगदी चारशेपासून ते चौदाशेपर्यंत असते. सध्या ह्या जॉर्जेट फॅब्रिकच्या नायरा कट कुर्ती देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. बाहेर फिरायला जाताना किंवा फेस्टिवल वेअरमध्ये तुम्ही जर असे ड्रेस घातलात तर ड्रेसमध्ये तितक्याच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. या कॉर्ड सेटमध्ये लाँग कुर्ती, शॉर्ट कुर्ती अशा दोन्ही पॅटर्नमध्ये ह्या कुर्ती उपलब्ध आहेत. डेली वेअरसाठी तुम्ही अशा कुर्ती सेट निवडू शकता. सध्या अशा अंगरखा स्टाईलच्या फ्लेअर्ड कुर्तीही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या कुर्तीसोबत प्लाझो सेट पाहायला मिळतात. तसेच बलून स्लीव, स्लीवलेस असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या कुर्तीज आपल्याला उपलब्ध आहेत. ह्या ड्रेसचे कलर्स आणि ड्रेसची प्रिंट ही क्लासिक असल्याने महिलांना असे ड्रेस खूपच सुटेबल आणि हाय क्लास लुक देतात. ह्यामध्ये A line kurti, flared kurti, side slit kurti अशा पॅटर्नमध्ये ह्या कुर्तीज आपल्याला पाहायला मिळतात. अनेक जणींना कुर्तीवरती लेगीज यूज केले तर त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ह्या कुर्तीसोबत straight pant, palazzo pant, Afghani pant अशा ट्रेंडिंग पॅन्ट असल्यामुळे अशा कुर्ती तुम्हाला स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतात. सिंपल सोबत स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा कुर्ती सेट निवडू शकता. ह्या कुर्तीज कॉलेज गोईंग गर्लपासून चाळीस ते पंचेचाळीस एजच्या वुमन्सना सुद्धा तितकेच एलिगंट आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. जर तुम्ही सुद्धा ड्रेस वापरत असाल तर अशा ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईनचे ड्रेस यूज करा. जर तुम्हाला सुद्धा असे ड्रेस हवे असतील तर फ्लिपकार्ट किंवा मीशोवरून तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मी हे डिझाईन सेल करत नाही, फक्त ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी व्हिडिओ बनवलेले असतात. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.